नमस्कार, आज तुम्हाला मी छोट्या घरात उपयोगी पडणाऱ्या अशा वस्तू दाखवणार आहे आणि तसंच गौरी गणपतीसाठी डेकोरेशनसाठी मी छोट्या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत त्यासुद्धा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर त्या कोणत्या आहेत, चला आपण त्या बघूया. तर मी हे लक्ष्मीची पावलं घेतलेली आहेत. तर आपण ज्यावेळेस गौरी बसवतो तर त्यावेळेस आपण ह्या पुढं ठेवू शकतो, कारण आपण त्याच्यावर हळदी कुंकू वगैरे वाहतो तर त्यासाठी हे आपल्याला लागतात आणि लक्ष्मीपूजनाला सुद्धा आपल्याला दिवाळीला लागतात. तर हे बघा अशा पद्धतीने आहे आणि हे ही जी पावलं आहेत ती अशी बाहेर म्हणजे आपली ही मोकळीसुद्धा होतात, पण मी तशीच ठेवली आहे कारण ती हरव हरवतील जर आपण ते काढून घेतलं तर, त्याच्यामुळे मी ते तसंच ठेवलेले आहे. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तर आपल्याला ही एक नव्वद रुपयाला अशी ही पडते, तर एकशे ऐंशी रुपयात मी हे दोन घेतलेले आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर आता हे बघा, तर हे सुद्धा मला मी समईखाली ठेवण्यासाठी ही रांगोळीचं घेतलेलं आहे. तर हे खूप सुंदर आहे बघा असं आणि टिकाऊसुद्धा आहे. तर मला हे एकावर एक फ्री असे दोन मिळाले. तर हे समईखाली खूप छान दिसतं. तर हे बघा, ही समई मी ठेवून प ठेवून प दाखवलेली आहे बघा. तर हे मी जवळजवळ दोनशे पन्नासमध्ये दोन घेतले वाटतं, दोनशे पन्नास का दोनशे साठमध्ये आहे हे. तर हे मी दोन घेतलेलं आहे. समई पण किती सुंदर दिसते अगदी. त्याच्यानंतर हे बघा, तर हे आपण गौरींच्या हळदी कुंकवाच्या वेळेस तर आपण हे बाहेर पायपुसणी म्हणूनही ठेवू शकतो, अगदी रांगोळीसारखं दिसते आणि आपण ह्याचा रांगोळी म्हणून सुद्धा उपयोग करू शकतो. खूप सुंदर असं आहे हे आणि आपल्याला हे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये सुद्धा मिळतं. तर हे मी फुलाची डिझाईन घेतली, तर ह्याची मला वाटतं एकशे साठ का काय अशी किंमत आहे आणि अतिशय सुंदर आहे. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. अतिशय सुंदर असं दिसते बघा हे. त्याच्यानंतर ही बघा ही सोपकेस आहे. तर ही सोपकेस खूप छान आहे. तर असं हे बटन दाबल्यानंतर ही अशी उघडते आणि ही उघडल्यानंतर आतमध्ये मी तुम्हाला दाखवते, ह्याला अशी स्प्रिंग बसवलेली आहे. तर त्या स्प्रिंगवर आपण साबण ठेवायचा आहे. तर आपण हा सबंध नाही ठेवला तरी चालतो, जे तुकडे आहेत ते सर्व ठेवायचे आणि त्याच्यानंतर आपण ते परत झाकण लावून घ्यायचं असं, म्हणजे हा साबण वाया जात नाही आणि आपल्या हातालाही साबण लागत नाही. आणि आता परत हे बसवून घ्यायचं आणि आपण अशा पद्धतीने हे, हे लावल्यानंतर आपण हे धुणं धुवायचे, साबण जास्तीचा लागत पण नाही. आणि बघा हे खालूनसुद्धा अगदी कोरडा साबण राहतो आणि आपले तुकडेसुद्धा बिलकुल वाया जात नाही. तर अतिशय सुंदर अशी ही सोपकेस आहे. तर ही सुद्धा सोपकेस मला एकावर एक फ्री अशी मिळालेली आहे. तर एकशे चाळीसमध्ये दोन आहेत वाटतं या, तर एकशे चाळीसमध्ये मी या दोन घेतल्यात. तसंच आता हे बांगडीचं स्टँड आहे बघा.
तर हे असं ओपन होतं. तर हे फोल्डिंगचं आहे आणि खूप छान आहे. तर पूर्वी आपल्या कपाटाला मिळायचं तर त्या पद्धतीचे भरपूर आहेत, पण त्यात बांगड्या ठेवायला थोडंसं त्रास होतो आणि बांगड्या सर्व बांगड्या निघू शकतात. तर ह्याच्यामध्ये तसं नाही आहे. हे बघा, मी तुम्हाला परत हे बसूनसुद्धा दाखवले आणि आपण हे ह्याच्यामध्ये बांगड्या ठेवल्या तर त्या सहज आपण काढू शकतो. हे बघा, आणि ह्याच्यामध्ये भरपूर अशा बांगड्या बसतात. तर चार चार त्रिक बारा असे आहे बांगड्यांचे हे लावण्यासाठी. आणि बघा, मी प्रत्येक ह्याला तुम्हाला ही बांगडी लावून दाखवली. भरपूर बांगड्या ह्याच्यामध्ये बसतात आणि अगदी काढायला खूप सोपे आहे. आपल्याला ही पटकन बांगडी अशी काढून घेता येते. सर्व बा बांगड्या काढायची गरज पडत नाही. भरपूर अशा बांगड्या ह्याच्यात बसतात पण, आणि आपल्याला वेळही आपला वाया जात नाही. बाहेर जाताना आपण पटकन कोणतीही बांगडी काढून घालू शकतो. आणि त्याच्यानंतर मी हे हत्तीची अशी जोडी घेतलेली बघा. तर मला वाटतं ही साडेतीनशे रुपये जोडी घेतलेली आहे. खूप सुंदर आहे हे, जास्त वजनही नाही, कमी नाही, मध्यम अशा आहे. आणि आता हे पितळी आहेत आणि छान आहे. तर आपण हे कुठे डेकोरेशनसाठी वापरू शकतो. आपण देवघरामध्ये सुद्धा आपण हे दोन्ही बाजूला दोन ठेवू शकतो. सुंदर असं दिसतं हे. तर मला खूप ही आवडली जोडी. त्याच्यानंतर हे बघा, मी हे भाजीचं कटर घेतलेलं आहे. तर हे दिसायला खूप छोटं दिसतंय, तर पण हे काम खूप भरपूर करतं. तर हे बघा, तर हे याने मी तुम्हाला काकडी कट करून दाखवते. तर हे भरभर असं हे कट होतं, त्याला वेळ लागत नाही. फक्त थोडंसं काकडीचं थोडंसं टोक त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यानंतर आपण हे दाब प्रेस केलं की भरभर असं हे सर्व होतं. तर हे हे सुद्धा मला एकावर एक फ्री मिळाले. आणि जर आपण एक जरी घेतलं तरीही आहे, पण त्याची किंमत थोडी जास्त आहे, सत्तर रुपये. आणि आपण दोन जर घेतलं तर हे आपल्याला नव्याण्णव रुपयामध्ये दोन मिळतात. आता ऑफर चालू आहे. तर हे बघा, मी तुम्हाला गिलक्याचं सुद्धा दाखवलं. तर ह्याच्यामध्ये जेवढ्या भाज्या आपल्याला ज्या आकारामध्ये त्याच्यात भाजी जाईल तर ती आपल्याला पूर्ण कट करता येते. गाजरसुद्धा खूप कडक जरी असलं तरी खूप असं सु छान होते. त्याच्यानंतर दोडके, त्याच्यानंतर कारले, हे सर्व ह्याच्यामध्ये चकते व्यवस्थित होतात. तुम्हाला घ्यायचं असेल तर मी याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा, आता मी पूर्ण दाखवलेले आहे तुम्हाला. हे सर्व अशा पद्धतीने एकसारखं असं कट होतं आणि आपल्याला हे असं बघितल्यानंतर आपल्याला ते खावंसं सुद्धा वाटतं, इतकं छान कट होतं. हे बघा, एकावर एक दोन फ्री मिळालेले आहे ते माझे. तर मी एक वापरायला काढलं आहे आणि दुसरं ठेवून दिलं आहे. जर हे खराब झालं तर ते वापरता येईल म्हणून मी दोन घेतलेत बघा हे.